नमस्कार, Taloda vrutankanमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले आहे आणि विधान परिषदेतून 11 आमदार हे आता विधानसभेत निवडून गेलेले आहेत. त्यामुळे विधान परिषदेच्या 11 जागा या रिक्त झालेल्या आहेत आणि नंदुरबार जिल्ह्यातील गुजर समाजाची एक मागणी आहे की गुजर समाजाला या जागांमध्ये विधान परिषदेत प्रतिनिधित्व मिळावं अशी त्यांची मागणी आहे. आपण आज जे समाज बांधव आहेत त्यांच्याशी या संबंधात बोलणार आहोत की त्यांची काय ती मागणी आहे आणि काय त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही समाज बांधव आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय वाटतं तुम्हाला, काय तुमची मागणी?
आमच्या या <clears throat> Nandurbar जिल्ह्यातील गुजर समाज यांचे मतदान जर बघितलं तर 2 नंबरवर मतदान होतं आणि याच्या मतदानामुळे लोकप्रतिनिधी विधानसभेवर, लोकसभेवर यांच्या निर्णायक असं मतदान होत असतं. आणि 2014 पासून हे मतदान आमच्या समाजातील पोट जाती, सर्व जाती गुजर म्हणून सर्व मतदान भाजप पक्षाला करत आहे. आणि लोकप्रतिनिधी म्हणून या राखीव झालेल्या जिल्ह्यामुळे, राखीव पद झाल्यामुळे या ठिकाणी OBC किंवा ओपन म्हणून आम्हाला कुठलंही शासन दरबारी प्रतिनिधित्व मिळत नाही. आणि ते प्रतिनिधित्व मिळण्यासाठी आता निवडून आलेले महायुतीच्या सरकारामध्ये जे विधान परिषदेचे आमदार होते ते विधानसभेवर निवडून गेले आहेत. विधान परिषदेवर जे रिक्त झालेले पद आहेत त्यावर या समाजाचा विकास आणि इतर समाजाचा विकास व्हावा अशी लोकप्रतिनिधी म्हणून एक विधान परिषदेवर समाजाचा कुठलाही एक प्रतिनिधित्व द्यावं असं आजच्या या आमच्या समाजामार्फत मी मागणी करीत आहे.
आपण म्हटला की समाजा वतीने ही मागणी केलेली आहे, कोणाकडे आपण ही मागणी केलेली आहे आणि काय आपण निवेदन वगैरे कोणाकडे दिलेलं आहे?
आम्ही समाजातर्फे केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताईंना पण कानावर टाकलेलं आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा सांगितलेलं आहे आणि विजयभाऊ चौधरी यांच्याकडे सुद्धा केलेली आहे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आमचा समाज म्हणजे याच्यामध्ये पोटजाती ज्या आहेत, भारत गुजर, दोडे गुजर, काकापुरी गुजर, आम्ही 2014 पासून एक गठ्ठा मतदान आम्ही भाजपला करत असतो. त्यामुळे आमच्या निर्णायक मत हे आम्ही 3 आमदार आणि 1 खासदार निवडू शकतो. त्यामुळे आमच्या जिल्ह्याच्या इतर समाजाच्या सुद्धा विकासासाठी आमच्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं आणि अण्णासाहेबांच्या अपूर्ण असलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नर्मदेचे पाणी तापीत आणण्यासाठी आम्हाला समाजाच्या प्रतिनिधित्व दिलं फार चांगलं होईल आणि समाजाच्या आणि इतर समाजाचा विकास होईल.
आपल्याला यांच्याकडून काही आश्वासन वगैरे देण्यात आलेले आहे की आपल्याला प्रतिनिधित्व मिळेल असं?
आश्वासन आम्ही सरकार दरबारी जे पक्षाचे प्रमुख आहेत यांच्याशी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. अजूनपर्यंत आम्हाला आश्वासन तसं मिळालेलं नाही, तर ते आश्वासन मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
यापुढे आपली भूमिका काय असणार आहे? शासन दरबारी आपण जाणार आहात का किंवा मग लोकप्रतिनिधींकडे किंवा महाराष्ट्र शासनाकडे या संदर्भात पाठपुरावा करणार?
आम्ही शासन दरबारी जाणार आहेत, कारण महाराष्ट्र राज्यामध्ये गुजर समाजाला ओबीसीमध्ये अण्णासाहेब पी के पाटील यांच्या प्रयत्नामुळे मिळालं होतं. आता रक्षाताई आणि विजयभाई चौधरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नाने आम्हाला केंद्रात सुद्धा ओबीसीचे आरक्षण मिळालं आहे. तसं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे, आम्ही गुजर समाजाला केव्हा न केव्हा तरी प्रतिनिधित्व देऊ आणि जी व्याकुलाग आहे विकासाच्या ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
या संदर्भात आपल्याला ज्या केंद्रीय मंत्री आहेत रक्षाताई खडसे यांच्याकडून काही आपलं बोलणं झालेलं आहे की त्यांच्याकडून काय म्हणणं आहे?
त्यांना सांगितलेलं आहे, ते म्हणे मी वरिष्ठ दर्जांकडे मी प्रयत्न करते आणि आपल्या समाजाला प्रतिनिधित्व देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
आपल्या समाजाला प्रतिनिधित्व देण्यासाठी ते प्रयत्न करणार असं रक्षाताई खडसे यांनी सांगितलेलं आहे आणि ते वरिष्ठांकडे सुद्धा पाठपुरावा करणार आहे. या समाजाला प्रतिनिधित्व मिळावे यासाठी इतर जे समाज बांधव आहेत त्यांचे देखील काय प्रतिक्रिया आहे, काय त्यांचं म्हणणं आहे, आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला गुजर समाजाची विधान परिषदेची मागणी?
आम्हाला एकच वाटतं की गुजर समाज हा OBCमध्ये मोडला जातो आणि इतरत्व जो समाज आहे बाकी न्हावी, कोळी, भोई, सुतार जे काही जेवढे आहेत तेवढे सर्व हे OBCमध्येच गणले जातात आणि बहुसंख्य समाज हा गुजर समाज आहे. म्हणून याला जर नेतृत्व दिलं तर या इतर लोकांचा सुद्धा त्याच्यामुळे फायदा होऊ शकतो, एवढं माझं म्हणणं आहे.
इतर लोकांचा देखील फायदा होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काय वाटतं तुम्हाला गुजर समाजाने विधान परिषदेची मागणी केलेली आहे?
हा जो गुजर समाज हा नंदुरबार जिल्ह्यात 2 नंबरवर समाज आहे. तर यांचे वेळोवेळी रक्षाताईंना निवेदन दिलंय त्यांनी, पण या समाजाचं न्याय मिळण्यासाठी केंद्रीयमध्ये मोदी सरकारने यांचा विचार करावा आणि यांना द्यावा,
आपल्याला मान्य असेल का त्यांना प्रतिनिधित्व?
त्यांना द्यावं असं काहीतरी
त्यामुळे आपला देखील विकास होईल असं आपल्याला वाटतं.
विकास होईल याच्यात असं.
त्यांचं म्हणणं आहे की या त्यांना गुजर समाजाला प्रतिनिधित्व मिळाल्यास इतर समाजाचा देखील या ठिकाणी विकास होईल आणि त्यांच्या विकासाबरोबर आम्हाला देखील याचा लाभ मिळेल. त्याचबरोबर आपण समाज बांधवांशी बोललो, त्यांची मागणी आहे की विधान परिषदेमध्ये गुजर समाजाला प्रतिनिधित्व मिळावं. त्याचबरोबर इतर समाजाने देखील या मागणीला पाठिंबा दर्शवलेला आहे. या समाजाच्या विकासाबरोबर इतर समाजाचा देखील विकास होईल व समाजाला देखील न्याय मिळेल अशी त्यांची भावना आहे. Taloda vrutankanमध्ये आपण या ठिकाणी समाज बांधवांशी बोललो आणि त्यांचं म्हणणं जाणून घेतलं. धन्यवाद.